ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देणार प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. कोरेगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्याचे वितरण. ग्रामीण भागातील मुले उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यांनी कुटुंबासह शहराच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासामध्ये योगदान दिले पाहिजे, असा कटाक्ष आमदार महेशदादा शिंदे यांचा असतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोरेगाव शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा निश्चितपणे कायापालट करत असून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी ग्वाही कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिली. मातोश्री स्वर्गीय सिंधुताई फत्तेसिंह बर्गे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरबार उद्योग समूहाच्या वतीने सोमवारी सकाळी 10:30 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2 येथे मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे विद्यार्थ्यांना वितरण करण्यात आले. त्याप्रसंगी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधताना बर्गे बोलत होते. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ चंद्रशेखर बर्गे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश दादा कुलकर्णी, नगरसेवक प्रीतम शहा, संतोष बर्गे, अर्जुन आवटे, सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलावडे, रेल्वे स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा, अजित विलासराव बर्गे, दादा माने, दीपक पालकर, अजय भास्करराव बर्गे, रणजित भोसले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार महेश शिंदे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष पुढाकार घेतला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कोरेगाव शहरातील गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या प्राथमिक शाळांच्या कायापालट करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळा खोल्यांचे मजबूतीकरण, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जात आहे. मातोश्री स्वर्गीय सिंधुताई बर्गे यांनी आम्हाला प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण दिले. शिक्षणासाठी त्यांचा नेहमी आग्रह असायचा. आज त्या आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करतो, असेही राजाभाऊ बर्गे यांनी निदर्शनास आणून दिले. संतोष नलावडे यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2च्या विकासासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2च्या विकासासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण करण्यामागील भूमिका विशद केली. मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. त्यानंतर शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सुनीलदादा बर्गे, चंद्रशेखर बर्गे, सुरेश कुलकर्णी, संतोष नलावडे, शिक्षक जावेद बागवान यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका रुखसाना तार, विजया देव देवकर, मनीषा जाधव, ऋतुजा बोडके यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास उद्योजक योगेश बर्गे, राजेश बर्गे, अजय बर्गे, निशांतदादा माने, रणजित भोसले, दीपक पालकर, मेजर प्रणव बर्गे, विकास वेल्लाळ यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष माननीय राजाभाऊ बर्गे, त्याच पद्धतीनं दरबार उद्योग समूहाच्या वतीनं मातोश्री स्वर्गीय सौ सिंधुताई फतेहसिंह बर्गे यांच्या स्मृत्यर्थ शालेय साहित्याचे वितरण करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पहिल्यांदा आमच्या शाळेच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो. यामध्ये आज उपस्थित असणारे
नाही, घेऊन घ्या ते. 2 मिनिट लागतील.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय राजाभाऊ बर्गे, प्रथम नगराध्यक्ष यांचं स्वागत आमच्या मुख्याध्यापिका सौ आतार मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही दोघं बी एका साईडला घ्या की फोटोग्राफर.
मॅडम इकडे.
ये जा लागले ना.
शेखर, ए तुम्ही एका साईडला की फोटोग्राफर, म्हणजे त्यांना तोंड फिरवायला लागणार नाही कुठलं तरी.
ती ये जाते.
त्यांची गरज नाही, कारण सगळेजण या शाळेमध्ये शिकलेले आहेत, ऑलरेडी विद्यार्थी आहेत. तरी देखील आपल्या वेळचा काळ जो होता, आपल्या वेळचा काळ खूप वेगळा होता. आताचा काळ, सध्याची स्थिती खूप वेगळी आहे. शालेय इमारत जरी पाहिली आपण तर छानपैकी इथं बांधली गेलेली आहे, पण तो शिक्षणाचा जो काळ होता, विद्यार्थी संख्या होती, त्या मानानं आता या ठिकाणी ती विद्यार्थी संख्या आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण सर्वजण त्या शाळेमध्ये शिकत होतो, ग्रामस्थ वगैरे सगळे होते, पण आता जर या शाळेची अवस्था पाहिली तर इथं येणारी फक्त गरीब घरातली कुटुंबातलीच मुलं या ठिकाणी शिकत आहेत. मला वाटते जे चांगल्या कुटुंबातली मुलं आहेत ते आपल्याकडे जास्त प्रकारे या ठिकाणी उपस्थित राहत नाहीत. आपल्या शाळेचा स्टाफ पाहिला तर सध्या आम्ही 5 जण या ठिकाणी काम करतोय. मुख्याध्यापक सध्या आणि एक पदवीधर शिक्षक या ठिकाणी रिटायर झालेला आहे. त्यामुळं 4 आमच्या महिला शिक्षक आणि मी असं आम्ही 5 जण या ठिकाणी काम पाहतोय. शाळेचं आपण म्हणतो दुर्बल घटकातील शाळा, या शाळेला म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण गरीब कुटुंबातनं येत असताना त्यांची जर अवस्था या मुलांची पाहिली तर आई वडिलांनाही शिक्षणाचं काहीही पडलेलं नाही.
अगदी शाळेतनं आपण बोलवायला गेलो, आता तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर सकाळची शाळा सुरू असताना इथं असतील विद्यार्थी, विद्यार्थी सांगतील मी 6:30 वाजता 7 वाजता उठवायला जायचो, त्या शाळेत पालकांना उठवायचो, पालकांना उठवून मुलांना शाळेत पाठवा म्हणून तिथपर्यंत पोहोचत होतो, तरी सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत येत नव्हती, कारण पालकांची या ठिकाणी खूप मोठी अनास्था आहे. आणि अशा परिस्थितीतून ह्या मुलांना ज्ञान देण्याचं कार्य आम्ही सर्वजण करत आहोत. खरं तर कधी कधी वाटतं आम्ही कमी पडतोय, आम्ही कमी पडतोय असं आम्हाला कधी कधी वाटत असतं. आम्ही सर्वतोपरी त्या विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं आणि चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वात आज आनंदाचा क्षण याचा आहे का जे माझे सर्व मित्र आहेत, आपले राजाभाऊ बर्गे सुद्धा माझे वर्गमित्र आहेत, तिथं आपले नगरसेवक उपनगराध्यक्ष ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी असले सर्व संतोष आहेत, या आपले दाहिमा साहेब आहेत, सर्व जवळजवळ सगळे माझे वर्ग मित्र आहेत. बाकी सगळे एका शाळेत असणारे आमचे ज्युनियर वगैरे सुद्धा आहेत. त्यामुळे मला असं काय नाही वाटत की बाहेरून कोण आले आणि करता असं मला वाटत नाही. तर माझ्या हा बसा कार्यक्रम असं मला आज वाटतंय आणि खूप आज आनंद होतोय, कारण तुमची आस्था सर्वांची पाहिली तर असं वाटतंय की या शाळेला कुठेतरी प्रगती पथाकडे नेण्याचं तुमचं खूप मोठं योगदान मला मिळत आहे. जर अशीच आपली नेहमी आम्हाला साथ राहील तर ह्या ठिकाणी असणारे जे शिक्षक आहेत, जे ह्या ठिकाणी काम करतायत, त्यांना सुद्धा हुरूप येतो आणि हुरूप आल्यामुळं.
शाळेच्या वतीनं आताच या शाळेचे उपशिक्षक आमचे मित्र जावेद बागवान यांनी स्वागत केलंय, तरी सुद्धा मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी कोरेगाव नगर पंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष, दरबार उद्योग समूहाचे शिल्पकार आणि ज्यांना नुकताच प्रभात पुणे या वृत्तपत्राचा उद्योगभूषण पुरस्कार मिळाला असे उद्योगरत्न सन्मान्य राजाभाऊ फतेसिंह बर्गे यांच्या वतीनं आज या ठिकाणी त्यांच्या मातोश्री स्वर्गीय सौभाग्यवती सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मृत्यर्थ शालेय साहित्याचं वितरण या शाळेमध्ये करण्यासाठी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे काका, या नगरीचे उपनगराध्यक्ष सन्मान्य राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सन्मान्य सुनीलदादा बर्गे, आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य सुरेशदादा कुलकर्णी, या नगरीचे नगरसेवक सन्मान्य संतोष काका बर्गे, सचिन भैया बर्गे, उत्तम शहा, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, अर्जुनदादा आवटे नगरसेवक आणि आलेले सर्व मान्यवर, मी राजाभाऊ फतेसिंह बर्गे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं, राजाभाऊ मित्र मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आत्ताच जावेद बागवान सरांनी 7 वर्षापूर्वीपासून जे त्यांचा आणि आमच्या सगळ्यांचा स्नेह उल्लेख केला, परंतु जावेद बागवान सरांनी एक उल्लेख करायचा राहिला असेल, परंतु तुम्ही आल्यापासून राजाभाऊ दरवर्षी या पद्धतीचं साहित्य घेऊन तुमच्यासाठी येत असतात. खऱ्या अर्थानं राजाभाऊंचं प्रेम या शाळेवर अगदी त्यांची घरची शाळा आहे या पद्धतीचं प्रेम आहे. आताच या ठिकाणी नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे उपस्थित राहिले, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. अतिशय मनापासून प्रेम, जावेद सर स्वागत करा. नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे यांचं आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत. दातृत्वाचं काय असतं हे झालं तर राजाभाऊंकडे बघितलं तर चालेल. कसली मागणी नसताना या शाळेकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन एक वेगळा आहे. आणि मगाशी जावेद सरांनी जसं सांगितलं की समाजातून या शाळेला बरीच मदत झाली. आमच्या नगरपालिकेनं सुद्धा या शाळेच्या इमारतीसाठी नगरपंचायतीनं, ग्रामपंचायतीनं सुद्धा चांगली मदत केली. या विभागातले नगरसेवक सुनील दादा असतील, संतोष काका असतील, यांचं सुद्धा जाणीवपूर्वक प्रेम या शाळेवर असतं. परंतु राजाभाऊ बाबतीत एक घटना सांगायची झाली तर काल खरं तर कार्यक्रम ठरला आणि रात्री 8 वाजता आम्ही सगळे अजित वगैरे बसलो तो राजाभाऊंचा फोन आला. या शाळेतला एका वर्गातले 20 विद्यार्थी फरशीवर बसतात आणि बाकीचे सगळे बाकड्यावर बसतात. तर रात्रीच त्यांनी ही बसकर उपलब्ध केली. त्या 20 मुलांना आज प्रत्येकाला एक एक बसकर मिळणार. म्हणजे इतकं जाणीवपूर्वक सामाजिक जाणीव असणारं, प्रत्येकाशी आत्मीयता असणारं हे नेतृत्व या नगरपंचायतीचे पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांनी जे काही काम केलं ते आज सुद्धा प्रत्येकाच्या नजरेसमोर आहे. अतिशय देखणं काम त्यांनी या विभागाचे, या मतदारसंघाचे दमदार नेतृत्व आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राजाभाऊंनी आज अतिशय म्हणजे प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डात जाऊन स्वतःचा संपर्क वाढवून काम केलंय. राजाभाऊंचं नेतृत्व आज प्रत्येक घराघरात दरबार हॉटेल, दरबार उद्योग समूह आणि राजाभाऊ हे एक समीकरण झाले आणि हे चांगलं दातृत्व जपण्याचं, जोपासण्याची गरज या नगरीची आहे. त्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. मी निश्चितपणानं त्यांच्या या दातृत्वाचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. चांगला कार्यक्रम राजाभाऊंच्या माध्यमातून मातोश्री सौभाग्यवती सिंधुताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आज इथं होतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो आणि यानंतर विनंती करतो आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे काका आपण मनोगत व्यक्त करावं.
तुझं शिक्षण आहे.
आज हे शिक्षण नाही, आता हा शिक्षणामध्ये इतका फरक आहे की ही मुलं जी आहेत ती अत्यंत बहुतांशी आर्थिक परिस्थिती बिकट असणारी माणसं मुलं आहेत. पण शिक्षणासाठी आर्थिक बाबीला फार महत्त्व नसतं. घरातले आई वडील, तुम्ही जे सांगितलं, आई वडिलांनी ते डोक्यात घेतलं पाहिजे की काय नाही, माझा मुलगा किंवा माझा नातू शिकला पाहिजे. मी ह्याच परिसरात राहतो. कित्येक पालक त्यांची मुलं घेऊन इथं आणतात. वयस्कर आहेत, काठी टेकत म्हातारी येते, काय येते, ही गोष्ट फार महत्त्वाची. तर ही घरातील आई वडील आणि त्यापेक्षा जास्त जबाबदारी खरं तर जे त्यांची आजी आजोबा आहेत त्यांची, हे सगळं त्यांनी आजी आजोबांनी बघितलेलं आहे ही काय परिस्थिती आहे मुलांची शिक्षणाची. आता मगाशी भाषणात सांगितलं की बाबा थोडंसं हा फरक राहतो मराठी इंग्रजीमुळं. काय झालं की श्रीमंताची मुलं इंग्रजी शाळेत जातात वगैरे आणि बाकीची मुलं मराठी शाळेत कशी तरी जात असतात. परिस्थिती अशी आहे बरं का की हा आपण अनावश्यकता इंग्रजीचं हे करून ठेवलंय. माझा अनुभव असे आहेत की इंग्रजीच्या मुलं ही 8वी 9वी 10वीपर्यंत इंग्रजी शिकण्यातच त्यांचा वेळ जातो आणि प्रत्यक्ष ज्ञान मात्र मिळत नाही. प्रत्यक्ष ज्ञान मिळण्याची भाषा बरं का, ज्यावेळेस सर ना कोण सर इथे मोकळे ना, हां मॅडम, ही प्रत्यक्ष आपली जी मातृभाषा आहे ना ती सगळ्यात उपयोगी आहे. त्यातनं अंडरस्टँडिंग म्हणजे कळतं मुलांना. तुम्ही इंग्रजी शिकायचं, त्याला ते इंग्रजी शिकून घ्यायचं, नंतर त्याला ते सगळं कळायचं, हा फार मोठा फरक आहे. तर मुळात काय माहिती काय, इंग्रजी हे हळूहळू येत असतं, मुलं शिकत असतात. आमच्या काळात मला वाटतं आम्ही सुद्धा मराठी शाळेत.
शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थी, एक संस्कृत वचन आहे आणि त्याचा मराठीतला अर्थ असा आहे की सगळ्या प्रकारची माणसं समाजात भेटतील, पण दाता भेटणं हे अत्यंत दुर्मिळ आहे. तर आज आपण बघितलं तर राजाभाऊ प्रथम नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतरचे त्यांचं सगळं जे एकंदरीत आपण सगळ्या समाजासमोर आहे, तर आधी केले आणि मग सांगितले अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि अबोल व्यक्तिमत्व आणि प्रसिद्धी परांमुख ज्याला म्हणता येईल आपण, की केलंय त्यांनी पण मी केलं मी केलं, ही जी भावना प्रत्येकाच्या समाजात असते आज बघतो आपण, त्या पद्धतीचं हे व्यक्तिमत्व नाही. अत्यंत सामान्य समाजात मिसळून आणि खालच्या थरापासून कार्य करून त्यांनी आत्तापर्यंत हे यश मिळवलेलं आहे. आणि ग्रामीण भागातली आपली शाळा आहे आणि ह्या भावी नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं काय काय प्रयत्न करता येतील, तर त्यातले बेसिक ज्या काही गोष्टी आहेत, काय आदर्श समाजासमोर ठेवायला लागेल, त्या पद्धतीनं राजाभाऊंनी गेल्या अनेक वर्ष हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. आज त्यांच्या या उपक्रमाला आणि या शाळेच्या संपूर्ण कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या स्वर्गवासी मातोश्री सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, इथं शाळेत असणारे सर्व शिक्षक स्टाफ असेल, तर खरं तर म्हणजे राजाभाऊंनी त्यांचं दातृत्व नेहमी दाखवत आलेले आहे. म्हणजे सुरेशदादा म्हणल्याप्रमाणे प्रसिद्धीचं न हाव करता, म्हणजे येईल त्याला कधी नाही न म्हणणं हा त्यांचा पहिल्यापासूनचा एक स्वभाव आहे आणि प्रसिद्धी ह्या गोष्ट कधीच त्यांना भावलेली नाही. लोकांना मदतीला पडणं आणि असा एक सामाजिक कार्यक्रम भाऊंच्या माध्यमातून विविध ठिकाणी घडत असतात आणि आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला ते सर्वांना बोलवत असतात. इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांच्या हातून अशीच सामाजिक उपक्रम घडावेत अशा सदिच्छा शुभेच्छा देतो आणि सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले सर्व मान्यवरांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हा, पुढे जरा, पुढे. अरे, अरे, आता अजून एक. हा, धर, धर आता, धर. धर आता, काय दे. तिकडे दे. ते राज.
परत पकडलाय पाठीमागे.
फक्त बोल नका रे मुलं.
नाही.
बोलू का? हो, आत बोलवलं.
कोण आहे?
सर, तिकडे या मागं जरा.